आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane major, Berger paint, Kothari heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda.
आज तुम्ही जसं तुम्ही माझ्या वाढदिवसानिमित्त दिलेला आहे, पण मला अगोदर मी माझ्या गुरुचं स्तवन करतो, कारण गुरुशिवाय ज्ञान नाही ना आईशिवाय पालन नाही. त्याप्रमाणे ओम नमो आदेश आदेश सद्गुरुजी को आदेश. ओम गुरुजी ओमकारे आदिनाथ हृदयनाथ पार्वती सत्यनाथ ब्रह्मा संतोषनाथ विष्णू आचल आचंबेनाथा गजबेली गजकंथननाथा ज्ञान पारखी सिद्धी चौरंगीनाथा मायारूपी दादा मच्छिंद्रनाथा घटे पिंडे निरंतरे श्री शंभो जती गोरक्षनाथा ओम शिवाय गोरक्ष ओम चैतन्य कानिफनाथ. आज मी असं तुम्हाला इच्छू शकतो की या मंचावर बसणारे अधिकारी, पदाधिकारी आणि माझे नाथ भक्त, माझ्या माऊलीतुल्य असणाऱ्या माझ्या माई भगिनी, माझे खरे मित्र कोण आहेत तर इथं नव्हे तर प्रत्येक माझ्या सत्संगामध्ये 95% तरुणच आहेत. कारण का तरुण ही माझ्या देशाची खरी संपत्ती आहे. कारण तरुण पुढं माझा देश कसा करायचा ते त्यांच्या हातात आहे. त्याच्याकरता मला त्यांना थोडं मार्गदर्शन करण्याकरता मी इथं थांबत असतो. कारण या जगात करणी नाही, कौटली नाही, भूत नाही, बाधा नाही, कुश नाही, हे मी छातीठोकपणे सांगू शकतो. नच करणी कौटली भूत पिशाची बाधा, लीन व्हा सदा सत्कर्मी. सत्कर्माला जर लीन झालं तर त्याला भूत लागणार नाही, त्याला काही होणार नाही. असेल करणी कौटली भूत बाधा असेल, पण मांजराच्या घरी उंदीर पाहुणा म्हणून जाणार नाही किंवा दिवसाच्या सूर्याच्या घरी रात्र पाहुणी म्हणून जाणार नाही. तसं जिथं नामस्मरण आहे तिथं करणी नाही, हे मी निश्चित सांगू शकतो.
कारण राम नाम घेता वाचे, मूळ ना राहे संकटाचे, ऐसे महात्मे नामाचे जाणी तसे. नामाचा महिमा खूप मोठा आहे, नामाचा महिमा खूप मोठा आहे. आणि कोण वाचवील तर इथून पुढं खरं नामच वाचवील हे निश्चित आहे. मग त्याच्याकरता नाम घेताना मात्र 3-4 गोष्टी सांभाळायच्या असतात. चारित्र्य हे त्याचं चिलखत आहे, विलपावर ही त्याची ढाल आहे आणि सत्य हे त्याचं हत्यार आहे. ह्या 3 गोष्टी सांभाळा. कारण माझे गुरु नेहमी सांगायचे, तीनची खरी गरज आहे. आपल्याला जर धंदा करायचा ठरला तर आता बाळांनो तुम्हाला काय सांगावं, नोकऱ्या जर द्यायच्या ठरल्या आपल्याला तर आपल्या देशाची लोकसंख्या खूप आहे, तरुण खूप आहे. एक मगा सांगितलं, एक जागा जर भरायची ठरली तर हजारो तिथं सभासद येतात. मग जागा तर एकच भरायची, त्याच्याकरता धंदा करा ना. धंदे अनेक आहेत, धंदे अनेक आहेत, पण धंदे करताना 3 गोष्टी सांभाळा की आपलं कर्तव्य काय आहे, आपण काय केलं पाहिजे, काय करायला पाहिजे आणि काय करायला नको, ही ठरलं पाहिजे. आपल्यावर कोणी उपकार केला त्या उपकाराची जाण ठेवली पाहिजे आणि कर्जाची जाण ठेवली पाहिजे. कर्तव्याची जाण ठेवा, उपकाराची जाण ठेवा आणि कर्जाची जाण ठेवा. या 3 गोष्टीची जर जाण ठेवली तर निश्चित आपला धंदा निश्चित पुढे गेल्याशिवाय राहणार नाही, कारण कधी त्याला तोटा येणार नाही. पण धंदा करताना अनेक 3 गोष्टी सांभाळा. जो धंदा करायचा आहे त्या धंद्याचं ज्ञान मिळवा. दुसरी गोष्ट, त्या धंद्यातच त्या ज्ञानाचा उपयोग झाला पाहिजे. आणि तिसरी गोष्ट, त्याला वेळ दिला पाहिजे. ह्या 3 गोष्टी केला तर त्या धंद्यात तोटा येणार नाही. पण एक लक्षात घ्या, आपण कुणालाही फसू नाही. आपल्याला जशी मांजर दुधाण्यात तोंड घालून दूध पिती, तिला कळत नाही की माझ्याकडे कोण बघते आणि कोण नाही, पण जेव्हा काठी पडन ना तेव्हा कळतंय की मला कोणीतरी बघितलं. तसे आपल्याला कोणाला तरी फसवताना निश्चित आपल्याला परमेश्वर बघितल्याशिवाय राहणार नाही आणि त्याची शिक्षा तो दिल्याशिवाय राहणार नाही, हे नक्कीच आहे. मारणावर गुरुजींनी सांगितलेलं आहे की त्या टायमाला माझी परिस्थिती गरिबीची, पण मी गरीब नव्हतो. कारण का, मला माहीत होतं की भगवंताने मला इतक्या किमतीचं शरीर दिलंय की शरीर माध्यम खलु धर्म साध्यम. शरीर जर चांगलं असेल तर आपल्याला काही करता येईल. तर शरीर माझं मजबूत होतं हे प्रत्येकाला माहीत आहे. माझे काही मित्र आहेत, आता बाबासाहेब म्हणजे आम्ही त्यांना बाबा म्हणतो, पण खरं त्यांचं विठ्ठल नाव आहे. ते आमच्याबरोबरच असायचे, रामचंद्र दादा असायचे. एवढंच नाही तर गवारे, विठ्ठल गवारे असायचे, हे त्यांना माहीत आहे. गरिबी असायची माझी, पण त्यांच्यासारखीच माझी ताकद असायची. त्याला कारण का की माझ्या मनात असा विलपावर होता, मी कमी नाही, पण मात्र मी अन्याय करणार नाही. कारण असं मी वागलो म्हणून इथपर्यंत मी माझे दिवस मी व्यवस्थित केले. दुसरी गोष्ट सर्वात महत्त्व की करणीसाठी वेळ गमवू नका. करणी म्हणजे काय? आपण केलेल्या करणीचं फळ त्याला करणी म्हणायचं. कारण का ते फळ मिळलं जातं की जो आपण कर्म करतो, कर्म म्हणजे नशीब नाही, कर्म हे त्याचं कर्तृत्व आहे, त्याचं कार्य आहे, त्याचं काम आहे, त्यालाच कर्म म्हणलेलं आहे. कर्म म्हणजे नशीब नाही. आणि त्या कर्माचा मोबदला त्याला प्रारब्ध म्हणायचं, आणि ज्या कर्माचा तोटा त्याला खरी करणी म्हणायची. का तर ह्याला करणी म्हणायची. जर करणी खरी असते तर सीमेवर एखादा मांत्रिक ठेवला असता आणि थोड्या खर्चामध्ये छू म्हणलं की काही केलं असतं, कसं केलं असतं. करणी नाही. पण एक लक्षात घ्या, करणी कुणाला नाही. जिथं अर्थ अर्थार्थी जिज्ञासू ज्ञानी, जिथं ज्ञान आहे तिथं अज्ञान नाही. आणि अज्ञान हीच खरी काय म्हणजे अंधश्रद्धा आहे. अज्ञान म्हणजे अंधश्रद्धा. एक लक्षात घ्या, तो आपल्या अंगात आहेच तर येतच नाही, हे चुकीचं आहे. जो नाही तो येतो, त्याला अंगात आलं म्हणते. पण आपल्याकडं तो जर नसता तर आपल्याला बोलता नसतं आलं, आपल्याला झोपेतून उठता नसतं आलं, आपल्याला मला इथं सुद्धा तुम्हाला बोलता नसतं आलं. का तर त्याचे उपकार आहे, त्याचे उपकार आहेत. बाळांनो, मला जास्त वेळ नको, कारण का वेळ झालेली आहे. मला खूप खूप बोलावं वाटतं. का बोलावं वाटतं की आपण तुम्हाला सुधारायला पाहिजे. पैसा पाहिजेच, कारण पण तो वाजवीपेक्षा जास्त नको. पाणी नसेल तर मनुष्य मरेल आणि पाण्यात बुडून बी मरेल, म्हणजे जास्त झाल्यानंतर सुद्धा मरेल. पण हे जास्त होणार नाही. महाराजांनी सांगितलं की थोडं काय करा, थोडं मदत करा कोणाला. पण कोणाला मदत? की ज्याला खरी गरज आहे त्याला मदत, नाहीतर ज्याला गरजच नाही त्याला जर मदत केली तर ते दारू प्यायला जाईल. कारण बाळांनो, व्यसन हे फार वाईट आहे.
व्यसन फार वाईट आहे. दारू आणि पॉयझन याला फरक आहे. पॉयझन जर घेतलं तर एकटाच खलास होईल, पण जर दारू घेतली तर सगळं कुटुंब जाईल, सगळं परिस्थिती जाईल, सगळं हे जाईल. एक जण असं म्हणलं होतं की मला आजार आहे, मला सुद्धा आजार आहे साखरेचा, तर मग खूप वर्ष झालं तो आजार आहे. पण एक जण भेटला, म्हणला एक काम कर, म्हणला का की तुझा आजार गेल्याशिवाय राहणार नाही. हे उदाहरण आहे बरं का, खरं आहे, कारण मी खोटं बोलत नाही, ते उदाहरण देऊन सांगतोय की म्हणले माझी दारू पी म्हणले म्हणजे तुझं काय होईल, आजार जाईल. म्हणले असं कसं काय, अरे माझी 100 एकर जमीन गेली, मग तुझा काय आजार जाणार नाही का? म्हणजे दारूनी इतकी वाईट आहे, तर व्यसनापासून मुक्त व्हा, जुगारीपासून मुक्त व्हा आणि चारित्र्य त्याचं चांगलं सांभाळा. आणि तुम्ही मला खूप मोठा आशीर्वाद दिला, तसं मी तुमच्याकडून एक आशीर्वाद मागतो. माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत सुद्धा तुमची सेवा करण्याची मला संधी मिळावा अशी मला तुम्ही आशीर्वाद द्या, म्हणजे तुमची मी सेवा करीन आणि त्या सेवेमध्ये जो काही दक्षिणायन आणि उत्तरायण आहे तो माझा रस्ता मोकळा होईल. पण एक लक्षात घ्या की सगळ्यामध्ये स्वर्गापेक्षा आणि वैकुंठापेक्षा आणि कैलासापेक्षा आपले मृत्यूलोक फार चांगला आहे, कारण तिथं जमा करण्याची ताकद आहे आणि तिथं खर्च करण्याची ताकद आहे. इथं जर तो जन्मला आणि इथंच जर राहिला तर त्याची बँकेमध्ये बॅलन्स जास्त राहील, आणि वर जर गेला आणि कैलासात त्याला सत्संग म्हणजे सद्गती जरी मिळाली पण ती जर खर्च झाला की आपल्याला परत यावं लागेल. आणि तुम्हाला खूप चांगलं चांगलं अगदी ज्ञान मिळावं तुमचं खूप, तुम्हाला जसं मला 80-82 वर्ष मला माझं आयुष्य मिळालं तसं तुम्हाला सुद्धा खूप आयुष्य मिळून तुम्ही समाजसेवा करावा एवढीच माझी विनंती करून मी माझे दोन शब्द करतो. जय हरी.
कोंबळी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर येथे हरिभक्तपरायण सुदाम महाराज गोरखे गुरुजी यांचं 82व अभिचिंतन सोहळा संपन्न झाला. आम्हाला गुरुजी समजले तितकेच मांडण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिक खोलात समजून घ्यायचे असते तर नक्कीच आपल्याला कोंबळी येथील कानिफनाथ मंदिर या ठिकाणी यावं लागतंय. गुरुजींचा आशीर्वाद घेण्यासाठी असंख्य भाविकांची रीघ या ठिकाणी लागलेली असते. प्रत्येकाला विविध पद्धतीनं गुरुजी समजले आहेत आणि गुरुजींचा आशीर्वादही लाभला आहे. त्या अनुषंगानं येथे मोठी गर्दी होत असलेली आपल्याला दिसून येते. नक्कीच आपण याल अशीच अपेक्षा. श्रीरंग साळवेसह दत्ताजी जगताप, Daksh Times 24 करिता shrigonda, Ahilyanagar.